सुरतीचे मोती गुणधाव सोने या राज्यात लेणं नाही. एका जनार्दनी समरस झाले तो रस येथेच नाही. म्हणून काय म्हणायचं? दादला नको ग बाय, मला नवरा नको बाय, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय,
बाईला नवरा नको ग बाई.
दादला नको मला नवरा नको मला दादला नको ग बाय, दादला नको मला नवरा नको मला दादला नको, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. अरे हो, तुम्ही बाया म्हणतात बाई चांगली धंदाकडे दिसती या. आमच्याच गावात आली, खाली बघ, आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला आणि खुशाल म्हणते नवराच नको. मावशी तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण अख्ख्या लॉकडाऊन मध्ये सोन्यासारखे मला 17-18 लेकरं झाले शंकर महाराज
थोडीच आहे ती मग.
अख्ख्या लॉकडाऊन मध्ये. पण मोठ्याचं तोंड नाही बघितलं, खाली बघ, तोंड नाही बघितलं.
हा.
तुम्हाला दाखला पिंट्या बघायचा का? पिंट्या ये, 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 इथं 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 ये, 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 बारका बारका, हा. तेवढा मोठा घेऊन काय मला जगायचं 4 दिवस. ये यो यो, तू इथं का मी येऊ? ये ये ये. बोला की.
चला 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 लवकर.
हा. यो, यो, यो. आला बाबूराव.
आला बाबुराव, आला बाबुराव, आता आला बाबुराव, आला आला बाबुराव, आला बाबुराव, आला बाबुराव. चला ना, चला.
मावशी ती पहिल्या नवऱ्याचा, ही दुसऱ्या नवऱ्याचा. ये.
या महाराज, या या. काय नाही, काय नाही, या
हा, ये ना
या की अशोक महाराज या.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
आणखीन एक, आणखीन आणखीन एक, आणखीन एक.
ए काय म्हणला का तुमचे मित्र आहेत का ते? तरी वाटलंच तुमच्या टक्कलवर तुमचीच भावकी दिसते. ऐका नाव घेते, ऐका बरं घेते ऐका.
अजून एक, अजून एक. हा.
झाली मकर संक्रांती, झाली झाली मकर संक्रांती, पुढे आला गुढीपाडव्याचा सण.
ए.
झाली मकर संक्रांती, नीट बस की.
त्याला बसायचं.
काय का? हा बरोबर, असं नाही. झाली मकर संक्रांती, पुढे आला गुढीपाडव्याचा सण. झाली मकर संक्रांती, पुढे आला गुढीपाडव्याचा सण. भूषण महाराज तुमच्यासाठी काय पण काय म्हणला?
अजून एक, अजून एक.
खाली बसून भलताच चढ भरायला दिसतो. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्यात भाटसांगवीला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्यात भाटसांगवीला आला सडाका. आणि हो काय टोपीवाल्याला उठला मरीचा तडाखा. काय म्हणला?
अजून एक, अजून एक.
आता साधं घेतलं, आता IPL मधलं घेते.
बर.
आता IPL मधलं नाव घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीम वाल्याचं नाव घेते चार गडी राखून.
वा वा.